नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज पैनगंगा या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये श्री गणेशाचं विसर्जन होताना दिसत आहे. जाणून घेऊ वय सर यांची प्रतिक्रिया.
किनवट नगर परिषदतर्फे सर्व गणेश भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि प्रत्येक गणपती आपापलं विसर्जन शांततेत पार पाडत आहेत. नगर परिषदतर्फे सर्व टीम तयार आहे. त्याबरोबर जीवरक्षक नेमणे नेमण्यात आलेले आहे आणि निर्माल्य संकलन केंद्र, जेणेकरून नदी प्रदूषित होऊ नये याकरिता नगर परिषदचा सर्व निर्माल्य एकत्र संकलित केला जात आहे. तरी सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज तुम्हाला कसं वाटते या प्रसंगी?
खूप चांगला आनंदाचा उत्सव आहे आणि या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
अच्छा, धन्यवाद सर, धन्यवाद.
मजीद वर सगळे शिपायाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या निर्मल संघाने.
एक मिनिट. आज या विसर्जनानिमित्त विसर्जनानिमित्त श्री गणेशाचं वि विसर्जन मोठ्या उत्साहात, मोठ्या थाटात करण्यात येत आहे आणि या ठिकाणी दारमवार सर आपल्याला प्रतिक्रिया देतील.
आज अनंत चतुर्दशी निमित्त दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील श्री गजानन महाराज संस्थानच्या गणपती विसर्जनाचा कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत आणि आपण आपली प्रतिक्रिया देण्याबद्दल आपण मला सांगितलं, त्यामुळे मी असं विनंती करतो की सर्वांनी गणपती हे उत्साह बुद्धीची देवता, त्या बुद्धीच्या देवतेला स्मरून जे आपल्याला विचार आचार सांगितलेले आहे, संस्कृती सांगितलेली आहे, त्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला करायचा उत्साह साजरा करायचा. आणि त्यासाठी म्हणून हे गणपती नुसतं उत्सव नसून आपल्याला आचरणात आणण्यासाठी आपल्याला या बुद्धीची देवतेची अत्यंत गरज आहे. म्हणून आपल्या ऋषी परंपरेप्रमाणे आपण गणपती विसर्जन करत आहोत. त्यासाठी आपण आम्हाला दोन शब्द बोलण्यासाठी वेळ दिलेले आहेत, त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद सर,
गण गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
आमचा गणपती चालला ना
पुढच्या वर्षी येईल ना.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या दारव्हा साहेबांची प्रतिक्रिया घ्या.
Aapla Kinwat News टाकलो ना, अहो, टाकलो हो साहेब, टाकलो. राईट.
खरबी शा लाईव्ह चालू आहे ना?
हा,
खरबी शाखा प्रमुख आम्ही. आमच्याकडला गणपती उत्तम झाला, सगळे उत्तम झालं. केंद्रीय साहेबांना आम्हाला उत्तम अ, पाठ पाठिंबा दिला. पी एस आयनं आम्हाला उत्तम सपोर्ट दिला. बिरसा मुंडाची जयंती उत्तम केली त्यानं. गणपती बाप्पा मोरया.
वा
आणि केंद्र साहेबांना आम्हाला सपोर्ट केला, धन्यवाद.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. हो हो हो, दारोबर सर, दारोमार साहेब आहेत आपले, नेहमी सहकार्य करणारे दारोमार सर आहेत. ऐक सर, नमस्कार. नमस्कार. आज या ठिकाणी अतिउत्साहामध्ये श्री गणेशाचं विसर्जन करताना या ठिकाणी दिसत आहेत. जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. आज तुम्हाला कसं वाटतंय इथं?
आज खूप आनंद आणि उत्साह वाढतो. आज आम्ही श्री गजानन मंदिर या संस्थानाकडून श्री गजानन अ, मंदिर आणि हे गणपती खूप आनंदात आणि विशेष म्हणजे अतिउत्साहामध्ये भजन भजनामध्ये आनंदात वाहून जाऊन आम्ही हा उत्सव साजरा केला. आणि हा सर्व जन जनपर समुदाय तुम्ही पाहू शकता, हे एक आनंद उत्सव आहे आणि या आनंद उत्सवामध्ये पुरा जल्लोष गण गणपतीचा होत आहे. आणि खरंच ह्या तुमच्या अ, न्यूजपासून आम्हाला प्रेरणा मिळते. असंच तुम्ही ह्या गोष्टी अ, ज जनप्रसिद्धी करत राहो अशीच आम्ही आणि तुम्हाला गजानन मंदिर गजानन संस्थानतर्फे सर्वांना तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा आपणास. धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.